मिरजेत शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांनी ST महामंडळ SANGLI येथे भेट देऊन झाडाझडती घेतली. शिवसेना SANGLI जिल्हाप्रमुख पहलवान विशाल सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली आज महाराष्ट्र ST महामंडळ विभागीय कार्यालय SANGLI येथे महाराष्ट्र ST महामंडळाच्या भोंगळ कारभाराचा लेखाजोखा घेऊन शिवसेनेची विभागीय कार्यालय धडक शिवसेना SANGLI जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. SANGLI मिरज शहरातील बस थांब्यावरील विविध प्रकारच्या नागरिकांच्या तक्रारी, बस थांब्यावर झालेले अतिक्रमण संबंधित आणि SANGLI जिल्ह्याचे माधवनगर येथे नवीन होणारे अद्ययावत बसस्थानक या प्रलंबित विषयासंबंधी चर्चा केली. ग्रामीण भागातील तसेच कुपवाड MIDC येथे बंद असणाऱ्या सिटी बसेस त्वरित चालू करून नागरिकांची होणारी गैरसोय थांबवावी. मिरज मार्केट बस स्टॉप येथे गेली कित्येक वर्ष बंद आहे. बस स्टॉपवर बस येत नाही, मग आजूबाजूच्या खेडेगावातील ग्राहक येणार कसा? व्यापार उद्योगधंदा वाढणार तरी कसा? प्रत्येकाकडे गाडी घोडे नाहीत. सर्वसामान्यांच्या सोयीसुविधेसाठी बसेस पुन्हा चालू करायला हव्यात. MIDC कामगार, शाळा कॉलेजचे विद्यार्थी, अडीनडीचे रेग्युलर प्रवासी या सगळ्यांचेच हाल होत आहेत आणि हे सगळे थांबवून सर्व प्रश्न मार्गी लावावेत अथवा शिवसेना स्टाईलने महाराष्ट्र ST महामंडळाचे विभागीय कार्यालय SANGLI येथे मोर्चा काढण्यात येईल, असं निवेदन ST महामंडळाचे विभागीय अधिकारी माननीय कुंभार साहेब यांना देण्यात आले. यावेळी SANGLI शहर प्रमुख मयूर घुडके, विधानसभा क्षेत्रप्रमुख विष्णू पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख ओंकार देशपांडे, अनिल शेट्टे, माजी SANGLI शहर प्रमुख YB Shinde, ST कामगार सेना मिरज आगार अध्यक्ष बंडा गवळी, ST कामगार सेना ईश्वरपूर आगार अध्यक्ष काका कुलकर्णी, शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.